संत ज्ञानेश्वर नगर येथे नालीचे व रस्त्याचे काम हे अवैधरित्या चालू असल्याची नागरिकांनी केली तक्रार, केल्या संतप्त भावना. नगर परिषद अंतर्गत बांधकाम विभाग येथे संत ज्ञानेश्वर नगर I T I कॉलेजच्या पाठीमागे चालू असलेले रस्ते व नालीकाम हे अवैधरित्या असून सर्वे नंबर बासष्ट तरफ गिराममधून जाणारा रस्त्यासाठी शासनाने अधिग्रहण केलेले नाही, त्यामुळे सदरील रस्ता करण्यास येथील नागरिकांनी विरोध केला आहे. तरी यामध्ये कलेक्टर व सी ओ या सामील असल्याचेही त्यांनी बोललेले आहे. हे नागरिक या रस्त्याच्या कामावर स्टे आणण्यात यावा अशी मागणी गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून करत असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले आहे. यावेळी मार्च एंडचे कारण सांगून चालढकल करत असल्याचा आरोप इतर नागरिकांनी केलेला आहे. यावेळी नागरिकांच्या प्रतिक्रियाही घेतलेल्या आहेत, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
आता हे रोड आहे टोटली, हा सर्व्हिस रोड वीस फुटाचा आमच्या प्रेरणा हाऊसिंग सोसायटीचा रोड आहे.
आणि हे जे पाच फूट आहे ते पलीकडून
तो रोड असल्यामुळं आमचा प्लॉट इथून आहे, इथून इकडं. परंतु डीपी रोड आहे ना, हा नगरपालिकेच्या बॉर्डरमध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी पासून तो तिथं न करता, दोन्ही ठिकाणी मार्किंग न करता ह्या लोकांनी नगरपालिकेचा संगनमत करून काही इथले स्थानिक पुढारी आहेत ज्यांच्या कमिशनसाठी इतकी तळमळ चाललेली आहे, दोन्ही बाजूच्या मार्किंग न करता त्यांनी ह्या रोडचे काम घेतलेलं आहे.
आता हे ग्रामीणला येते का शहरात नगरपालिका? इकडं कोण आहे वार्डला कोण आहे?
आम्ही कमिशनरकडे, कलेक्टरकडे यापूर्वी जवळजवळ अठ्ठ्याण्णव पासून या प्रकरण लावून धरलेलं आहे, तरी पण ते कोणीही अधिकारी लक्ष द्यायनात. काही इथल्या स्थानिक पुढाऱ्यांच्या दबावाखाली येऊन हे मार्च एंड असल्यामुळं की आमचं बजेट जाईन म्हणून हे इतका दबाव बेनेम हे काम करून घ्यायला लागलेत. एकोणीस दोन हजार दोन मध्ये हायकोर्टचं एक पिटिशन दाखल आहे, त्याच्यातून ऑर्डर झालेली विकसित आराखड्यातील जे अतिक्रमण आहेत ते शासनाने काढावं म्हणून तेव्हापासून आम्ही हे मागं लागलेलो कलेक्टरच्या हे अतिक्रमण काढावं म्हणून, परंतु कलेक्टर, सीओ, टाउन प्लॅनर कोणीही लक्ष न देता हे आपले मनमाने का कारभार करायला लागलेले आहेत. त्यासाठी आम्ही हे जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न, जर इकडे रोड झाला तर शासनाला करोडो रुपयाचं भुर्दंड बसावं लागेल, ब भरावं लागेल. कारण की नगरपालिका पुष्कळ निवेदन दिलेले दो अठ्ठ्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून माझं पत्र व्यवहार चालू आहे.
तुम्ही निवेदन वगैरे दिलेले आहेत का नगरपालिकेला?
त्यावेळेस ते सुनील केंद्रेकरांनी
ए एरियाचं नाव सांगा, एरियाचं नाव काय?
हे ज्ञानेश्वर नगर सर्वे नंबर बासष्ट मध्ये हे डीपी प्लॅनचा रोड नाहीये, तरी पण ते बळजबरीने इथं दबाव गट निर्माण करून कलेक्टर सुद्धा संघ ते कलेक्टर आणि सीओचा संगनमत असल्यामुळं कोणत्याही आमच्या अर्जाची दखल घेतलेली नाही. कमिशनरचं पत्र अहवाल पाठवा म्हणून त्यांनी तो अहवाल सुद्धा पाठवलेला नाहीये.
नाव सांगा तुमचं.
माझं जीवन रामराव उबाळे. मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ह्या रोडसाठी अ, तक्रार आणि पाठपुरावा करीत आहे.